गेली सलग 44 वर्ष श्रावण महिन्यात श्री क्षेत्र भीमाशंकर येथे येऊन पवित्र शिवलिंगाचे दर्शन, पूजा व अभिषेक करायला येणाऱ्या प्रतिभाताई शरद पवार तसेच त्यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे, लीलाताई मनियार यांनी कोणालाही न कळू देता श्री क्षेत्र भीमाशंकर येथे दर्शन घेतले. आज शनिवार दिनांक 26 रोजी सकाळी प्रतिभाताई पवार, सुप्रिया सुळे, मनियार भाभी यांनी अतिशय गोपनीयरित्या भीमाशंकर येथे येऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले. मात्र त्यांच्या समवेत दरवर्षी उपस्थित असणारे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील किंवा त्यांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित नव्हते. या मान्यवर महिलांनी पवित्र शिवलिंगावर जलाभिषेक व पूजा केल्यानंतर देवस्थानच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यानंतर शरद पवार यांच्या आठवणीतील वन विभागाच्या विश्रामगृहाला त्यांनी भेट दिली. प्रतिभाताई पवार व सुप्रिया सुळे आल्याचे समजताच हे सर्वजण परतत असताना तळेघर, शिनोली या आदिवासी भागाबरोबरच घोडेगाव व मंचर येथे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या समर्थकांनी प्रतिभाताई व सुप्रियाताई यांचे विशेष स्वागत केले. घोडेगाव येथे शरद पवार समर्थकांनी देखील त्यांचा सन्मान यावेळी केला. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.